एस के कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा मस्त वडापाव बनवला आहे. तर आता पुढची रेसिपी बघा तुम्ही. आता ही मी सुकी लाल चटणी बनवते. शेंगदाणे घेतले आहेत, लसण आणि हे कश्मीरी मिरची आहे, थोडंसं मी भाजून घेतलं आहे आणि खोबरं पण भाजून घेतलं आहे, ते पण टाकूया. ही आपली सुकी चटणी आहे लाल. थोडंसं मीठ घालूया आणि याला सुक्कं वाटून घेऊया. हे आपली पावडर झाली मिरचीची बघा, सुकी चटणी, वडापावची चटणी झाली तयार. आता ही आपण चटणी बनवूया खट्टी मिठी. दोन लसणच्या कापया घेतल्या, पुदिना, दोन मिरच्या घेतल्या आहेत आणि कोथिंबीर. थोडंसं मीठ घालूया. हे आपल्या चटण्या पहिले आधी तयार करून घेते मी. थोडंसं लिंबू पिळूया आपण. थोड्याशा डाळ्या टाकते मी. चटणी तयार झाली आपली. आता हे बटाट्याचं मिश्रण करूया आपण. राई, जिरा, कढीपत्ता, थोडीशी मेथीदाणा, हे धना धने आहेत ना मी कुटून घेतले, हिंग, हा मसाला तयार झाला आहे. हळद, लाल मिर हिरवी मिरची कापून टाकू शकता तुम्ही याच्यात. आता हे बटाटे सोलून घेतलेत मी, आधी शिजवून मी ठेवले होते. आता बटाट्याला आपण मिक्स करून घेऊया चांगलं. मीठ घालूया. याच्यात पावभाजी मसाला घातला आहे मी, जिरा पावडर, पावभाजी मसाला, थोडासा ओवा घातला आहे आणि आपलं हे बटाट्याचं मिश्रण तयार झालं आहे. मिक्स करून घेऊया. कोथिंबीर कापून टाकते थोडीशी. आता हे बटाट्याची टपिंग्स आपली तयार झाली आहे.
It's very, uh, very
आता याला थंड होईल तोवर आपण पीठ कालवून घेऊया.
about history.
बेसन पीठ घेतलंय मी, हळद घालते, मीठ घालूया आणि थोडं थोडं पाणी टाकून
That Islam came to India much later already existed. Pakistan claimed independence way after all this happened, seventy, eighty So I don't see that Pakistan is a suitable uh, negotiator regarding Kashmir.
याला चांगलं फेटून घेऊया. हे बघा आपलं पीठ तयार झालं आहे. याच्यात तुम्ही सोडा पण टाकू शकता.
The right to speak. I, I believe it's Hindu land. That's very Say no.
आता आपण हे बटाट्याचे मिश्रण आपलं तयार झालं आहे ना, ते गोळा करून घेते वड्या बनवायला.
Kashmir is Hindu land.
आता हे वडे बनवून घेतले मी सगळे.
Everyone. Position on the Kashmir issue is
मिरची पण लागणार आपल्याला खायला. आता मिरच्या तळून घेते आधी. आता आपण बेसनमध्ये बुडवून टाकूया सगळं.
आवाज कमी करा मामा.
आता बटाटे वडे तळायला घेतलेत मी बघा.
मामा, आवाज कमी करा. ओ, कमी करा आवाज.
हे बघा वडे आपले तयार होत आहेत.
आवाज. व्हॉइस.
आता मी बघा हिरवी चटणी, लाल चटणी लावली आहे आणि वडे ठेवले. दोन्ही साईडला लावू शकता, एका साईडला लावू शकता. आम्ही एका साईडलाच लावले, जसं तुम्हाला पाहिजे तसं लावू शकता. साईडला अजून सुकी चटणी लावते. तिखट तुमच्या हिशोबानं बनवा. आपले वडे तयार झाले आहेत. तुम्हाला आवडलं असेल नक्की लाईक आणि कमेंट करा. कमेंट करा, प्लीज कमेंट करा. वडापाव आपला रेडी झाला आहे. साधा पण बनवते मी. तुम्हाला पुढची रेसिपी काय बघायची आहे ते कमेंटमध्ये सांगा. आता याच्यात मी मीठ आणि थोडंसं लिंबू पिळून घेतलं आहे मिरच्यांमध्ये. आणि हे बघा आपले वडापाव तयार झाले. आणि तुम्हाला आवडलं असेल नक्कीच कमेंट करा. Thank you.